नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काय होतं, अशी आठवण येत नाही आईवडिलांची, फक्त दिवाळीच्या वेळेस येते. आईवडिलांची पण नाही, आजी आणि आजोबांची, ज्यांनी सांभाळ केला ना त्यांची आठवण प्रत्येक दिवाळीच्या वेळेस येते. माझी आजी तर ऑफ झालेली मला आठवत पण नाही, लहान होते तेव्हाच ती ऑफ झालेली, तरी पण तिचं माझ्यावर किती प्रेम होतं हे थोडं थोडंसं आठवतं मला. एक ती आई होती, तिची माया ममता थोडी थोडी आठवते, कारण की लहान होते लय तेव्हाच ऑफ झाली होती. तरी पण दिवाळी आली ना तिची आठवण येते, आजीची आठवण येते, म्हणजे खूप आठवण येते तिची. हां, काश ते आता पाहिजे होती. पण काय असतं, एखाद्याच्या नशिबात जे घडायचं तेच घडतं. आज मला ना खरंच तिची खूप आठवण आली. असं वाटत होतं की कुठंतरी तिने मला दिसावा, कुठून तरी तिने मला हाक मारावा, असा काहीतरी वेगवेगळा भास व्हायचा मला. आणि अचानक मला तिची आज लय आठवण आली, म्हणून मी आज व्हिडिओ बनवला. काय म्हणतात ना, खरं आहे तुमचं की आईबापाशिवाय काही खरं नाही. आणि खरंच सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दुनियात आईवडील. सगळं विकत घेता येतं पण आईवडिलाचं प्रेम आईवडील विकत घेता येत नाहीत. तर तसंच माझ्या आयुष्यात माझी आजी लय महत्त्वाची होती माझी. आईवडिलांचं नाही जास्त ध्यान येत नाही त्यांचं मला, कारण की त्यांचं प्रेम कधी मला भेटलं नाही. तर त्यांच्याबद्दल मला जास्त असं मनातून काही वाटत पण नाही. पण ते जाऊ दे, जिथं असते तिथं सुखी राहू दे. पण जास्त आठवण आजीची येते. ती गेल्याच्या नंतर ना एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला, खूप त्रास झाला आजी गेल्याच्या नंतर. पण ते काय नशीब, एखाद्याच्या आयुष्यात जर त्रासच म्हणलं ना तर शेवटपर्यंत त्रासच राहतो. आपण म्हणतो की हे दिवस बदलते, दिवस पलटी होते, पण नाही हो, एकेकाच्या आयुष्यात नाही नाही दिवस पलटी होत.
जे आहे ते बरं आहे. हां, पण कोणाचा तरी सपोर्ट एक मुलीच्या जातीला खूप महत्त्वाचा असतो. आई असो, भाऊ असो, बहीण असो, माहेराकडचा माहेराकडचा सपोर्ट मुलीला खूप महत्त्वाचा आहे. आणि नसला तरी पण ती तिचं आयुष्य काढतेच ना सासरी, असं काही नाही. मला का सपोर्ट होता का? आज वीस पंचवीस वर्ष झालं माझं लगीन झालेलं. मला माहेराकडचा कोणाचा सपोर्ट नव्हता. सपोर्ट म्हणजे पैशा पाण्याचा सपोर्ट असावा असं नाही, शब्दाचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो मुलीला. त्या मुलीला काय सुखदुःख सांगायचं असतं, काय मनातल्या गोष्टी बोलायच्या असतात. आणि आपल्या माहेरचा माणूस म्हणल्याच्या नंतर मग तो गावातला कोणताही माणूस असो किंवा कोणतीही बाई असो, ती आपल्यासाठी अनमोलच असते. खरं आहे का नाही? तसं दिवाळीच्या वेळेस मला अक्षरशः आईचं तर ध्यान नाही आहे, पण आजीचं लय ध्यान येतं. ती जोपर्यंत ती माझ्या आयुष्यात होती ना तोपर्यंत ना तिने मला कसली गोष्ट आठवू नाही दिली, कधीच नाही आठवू दिली कसली गोष्ट. तिने ना बापाचं प्रेम आठवू दिलं ना आईचं प्रेम आठवू दिलं. तिने खूप प्रेम केलं, पण मनापासून त्या आईने, आजीने माझ्या प्रेम केलं खूप मनापासून. आज मी सात आठ महिन्याची असताना तिने सांभाळलं आणि ते अर्ध्या आयुष्यातच सोडून गेले. त्याच्यासाठी काही गोष्टी ना सांगायच्या नसतात, पण कधी कधी काय होतं, मनाला लागल्यावर त्या गोष्टी सांगणं पण गरजेचं असतं, की मन मोकळं करणं पण गरजेचं असतं. आणि असं काय मी घरातल्या सगळ्याच गोष्टी कोणाला सांगत नाही. जेवढं आपलं सांगायचं आहे तेवढं सांगायचं नॉर्मल. जास्त नाही सांगायला मला नाही आवडत जास्त सगळ्या घरातल्या गोष्टी सांगायला. पण नशीब मला, माझं नशीब चांगलं की मला नवरा चांगला भेटला, सासरचे माणसं चांगले भेटले. हा पैसा पाण्याचा विषय नाही, श्रीमंती गरिबी हा विषय नाही, पण एक आपलेपण, एक फॅमिली, एक माझं म की माझी मला मानलं म्हणजे सगळं प्रेम दिलं त्यांनी माझ्या नवऱ्याने. आईचं, भावाचं, बहिणीचं सगळं प्रेम दिलं माझ्या नवऱ्याने मला. हां, तर खुशी वाटते मला. आणि त्यांनी कधी आठवू दिलं नाही मला माहेर, कधीच नाही आठवू दिलं. त्यांना काय वाटायचं, तिला माहेराचं ध्यान आलं तर ही गेली तर ही जाणार तर नाही, पण हिच्या मनाला वाटण काय. त्यांनी दुखवलं नाही मला कधी, कधी त्रास दिला नाही. हां, पण त्रास कधी कधी फक्त ध्यान येतं आजीचं, काही करू तर शकत नाही, पण खूप ध्यान येतं तिला.